स्वच्छ व सुंदर लोणंद शहराबाबत प्राध्यापक श्री रघुनाथ शेळके पाटील यांची विचारधारा.
नमस्ते.
सर, मी लोणंद चोवीस तास डिजिटलचे संपादक पांडुरंग कुंभार. मध्ये अठ्ठावीस डिसेंबरला तुमचा वाढदिवस अतिशय मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमाचे नियोजन फार सुंदर बनवलं होतं. तर त्या कार्यक्रमाचे नियोजन तुम्ही कसं काय केलं होतं?
अ, कुंभार साहेब, अठ्ठावीस डिसेंबर रोजी आमच्या वास्तूची वास्तुशांती होती आणि योगायोग असा आला होता की माझाही वाढदिवस अठ्ठावीस डिसेंबरलाच होता. माझ्या सर्व कुटुंबाने, माझ्या मित्रमंडळांनी, लोणंदमधील माझ्या मार्गदर्शकांनी सर्वांनीच सांगितलं की सर, वास्तुशांती आहे आणि तुमचा वाढदिवसही आहे, आपण दोन्ही उत्साहात साजरा करायचा. असं सर्व नियोजन माझे सहकारी मित्र आणि माझ्या कुटुंबाने केल्यामुळं ते नियोजन अतिशय सुंदर झालं आणि त्यामुळं तो वाढदिवसाचं आम्हाला नियोजन करता आलं.
तर सर, त्या वाढदिवसासाठी बरेचसे राजकीय मंडळी पण तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आले होते.
हो.
तर असे कोणकोणी तुम्हाला शुभेच्छा दिल्या?
अ, माझ्या वाढदिवसासाठी आमच्या कुटुंबाचं दैवत श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सातारा, यांनी मला शुभेच्छा दिल्या. फलटण तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब हेही त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे लोकनेते मिलिंददादा पाटील हे या ठिकाणी आले होते, शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर माझे सर्व वर्गमित्र, लोणंदमधील ज्येष्ठ मंडळी आणि विशेष म्हणजे या लोणंद नगरीतील प्रचंड महिला उपस्थित होत्या आणि या सर्वांनीच लोणंदमधील सर्वसामान्य माणसाने मला शुभेच्छाचा वर्षाव दिला आणि या शुभेच्छामुळेच मला प्रेरणा मिळाली. अशा प्रकारच्या सामान्य माणसापर्यंत पासून यामध्ये व्यापारी होते, त्याचप्रमाणे लघु व्यावसायिक होते, उद्योगधंदे करणारे होते, नोकरदार होते, अशा सर्वांनी मला भरभरून शुभेच्छा त्या दिवशी दिल्या.
छान सुंदर कार्यक्रम झाला सर, परंतु आता तुमची निवृत्ती आता जवळ आलेली आहे.
हो.
आणि आतापर्यंत तुम्ही लोणंद नगरीमध्ये भरपूर असं जनसेवा पण केलेली आहे. आता निवृत्तीनंतरच तुमचं काय मत आहे?
अ, कुंभार साहेब, माझी सेवानिवृत्ती एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. मी माझ्या आयुष्य ते शिक्षण क्षेत्रामध्ये घालवलेले आहे आणि माझी अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होऊन मी एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी सेवानिवृत्त होतोय.
आता सध्याही मी लोणंद नगरीमध्ये मला जेवढं जास्त वेळ देता येईल लोणंद नगरीच्या विकासासाठी माझा सातत्याने प्रयत्न असतो. आता सेवानिवृत्त झाल्यानंतर मी लोणंद नगरीमध्येच असणार आहे आणि आतापर्यंत माझ्या कुटुंबाची कुटुंबाला आर्थिक प्राप्तीसाठी मी वेळ द्यावा असं काही माझ्या आता राहिलेलं नाही. आमचं सर्वच कुटुंब स्वयंभू झालेलं आहे. आता सेवानिवृत्त झाल्यानंतर माझ्या ज्या संकल्पना आहेत, स्वच्छ आणि सुंदर लोणंद या संकल्पना राबवण्यासाठी मी लोणंद नगरीमध्ये सेवानिवृत्त नंतर मनापासून प्रयत्न करणार आहे.
सर, आता मला एक प्रश्न असा तुम्हाला विचारायचा आहे की तुमच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण लोणंदमध्ये पोस्टर तुमचे होते, बरेच ठिकाणी आम्ही बघण्याचा प्रयास केला आणि सर ते बरीचशी तुमच्या नावाची पण आता चर्चा चाललेली आहे. तर राजकीय दृष्टिकोनातून एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता लोणंद नगरपंचायतीला महिला आरक्षण मिळालेलं आहे, तर आता इथून पुढचं तुमची वाटचाल कशा पद्धतीने करणार आहात?
विचारा. कुंभार साहेब, तुम्ही अतिशय मार्मिक पण महत्वाचा असा प्रश्न मला विचारलेला आहे. कुंभार साहेब, गेल्या अठरा वर्षापासून ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले महिला पतसंस्थेच्या माध्यमातून मी महिलांना आर्थिक सबलीकरण करणं, आर्थिक बचत करणं, त्यांच्या लघु व्यवसायांना मदत करणं अशा प्रकारचं मी आणि माझ्या सुविद्य पत्नी सौ शीतल रघुनाथ शेळके पाटील आम्ही दोघंही सातत्याने प्रयत्न करतोय. आता तुम्ही महत्वाचाच प्रश्न विचारलेला आहे की लोणंद नगरपंचायतच्या नगराध्यक्षपद हे महिलासाठी झालेलं आहे.
हो.
आता महिला कशा पद्धतीने काम करतात, मी पतसंस्थेच्या माध्यमातून सर्व महिला संचालक आहेत आणि उत्तम रीतीने ते पतसंस्था चालतात. माझं मतच असं आहे, नगराध्यक्ष पदच जर लोणंदचं महिलेसाठी आरक्षित असेल तर माझं नियोजन असं आहे की सतराची सतरा महिला वेगवेगळ्या ठिकाणी उभ्या करून नगराध्यक्ष पदाला, नगरसेवक पदाला उभ्या करून, नगराध्यक्ष पदाला उभ्या करून हे संपूर्ण लोणंद शहर महिलांच्या नियोजनाखाली द्यावं असं मला वाटतंय. यामध्ये सर्व समाजातील महिला असतील, त्यानंतर यामध्ये काही डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, लघु व्यावसायिक असतील, व्यावसायिक असतील, बेरोजगार तरुण असतील, असे यामध्ये सहभाग, जेणेकरून लोणंदचा सर्वांगीण विकास होईल, सर्वांचा विचार होईल, अशा प्रकारचं लोणंदच्या ठिकाणी सर्वांना विचारात घेऊन एक लोणंदमध्ये लोणंदच्या जनतेने एक महिला उभ्या करण्याचं साधारण माझं नियोजन आहे. आणि या महिला सक्षम असतील, ज्यांना समाजकारणाची आवड आहे आणि आपल्या ज्ञानाचा फायदा लोणंदच्या विकासासाठी होईल अशा प्रकारच्या प्रत्येक प्रभागातून महिलांचं माझं साधारण विचार आहे की त्यांना काम करण्याची संधी द्यायची, महिलांच्या कर्तृत्वाला वाव द्यायचा आहे. आणि यासाठी मी लोणंदच्या बऱ्याच ज्येष्ठ मंडळी, तरुण वर्ग, महिला वर्ग, डॉक्टर, इंजिनियर या सर्वांना विचारात घेऊन एक नियोजन करण्याचा माझा विचार आहे. आणि चांगल्या पद्धतीने एक सक्षम नगरसेवक उभे राहावेत असं मला या ठिकाणी वाटतंय. साधारण नगरसेवकाचा अर्थच असा आहे, न आणि पाणी, लोणंदला स्वच्छ आणि सुंदर पाणी मिळेल की ज्याच्यामध्ये क्षारता कमी असेल आणि ते पाणी वेळेमध्ये पोचेल अशा प्रकारचं एक नियोजन आहे. न ग म्हणजे गटार, लोणंदमध्ये स्वच्छता राहण्यासाठी कुठेही पाणी साचणार नाही. इंजिनियरचं मत घेऊन सुद्धा आपण गटाराचं सुंदर असं नियोजन करण्याची माझी संकल्पना आहे. आणि र म्हणजे रस्ता, लोणंदमधील सर्व रस्ते खड्डेविरहित रस्ते अशा प्रकारचं लोणंद शहरातील रस्ते व्हावेत अशा प्रकारचं नियोजन आहे. स म्हणजे जे नगरसेवक निवडून गेलेले आहेत, जे नगराध्यक्ष निवडून जातील, लोणंदची माणसं ज्यांना मतं देतील आणि निवडून जातील त्यांनी सेवक म्हणून लोणंदच्या जनतेची कामं केली पाहिजेत. व म्हणजे वक्तशीरपणा असला पाहिजे, त्यांच्यामध्ये वक्तशीरपणा असला पाहिजे. म्हणजे पाण्याला वेळ देईल त्या वेळेलाच पाणी सुटलं पाहिजे, कचरा गाडी ज्या वेळेला स्वच्छतेला येईल ते वक्तशीर असले पाहिजेत. आणि जे काही महिला मंडळ असेल, जे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, ते कर्तव्यनिष्ठ असले पाहिजेत. म्हणजे लोणंदच्या ज्या मतदारांनी तुम्हाला मतं दिलेली आहेत त्याच्याशी ते प्रामाणिक असले पाहिजेत, त्याच्याशी ते कर्तव्यनिष्ठ असले पाहिजेत. अशा प्रकारचा माझा एक नगरसेवक या शब्दाचा अर्थ अभिप्रेत आहे. आणि हा मला स्वप्न म्हणजे लोणंदच्या सुंदर आणि स्वच्छ लोणंदच्या संकल्पनेमध्ये तो बसवायचा आहे. अशा प्रकारचं माझं नियोजन यापुढं असणार आहे. आणि याला मला निश्चितच असं वाटतंय की लोणंदमधील आपण सर्वजण ज्येष्ठ मंडळी असतील, व्यापारी मंडळी असतील, लघु व्यावसायिक असतील, टपरीधारक असतील, तरुण वर्ग असेल, अशा प्रकारचा स्वच्छ आणि सुंदर लोणंदचा एक आराखडा मी लोणंदच्या जनतेपुढं ठेवणार आहे. तरुण बेरोजगार आहेत, आपल्या परिसरामध्ये एम I D C झाल्यात, या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, सुशिक्षित बेकारांना योग्य तो मार्गदर्शन मिळालं पाहिजे, अशा प्रकारचं एक नियोजन करण्याचा माझा विचार आहे. आणि जो काही महिलांचा किंवा नगरसेवक नगराध्यक्ष उभे राहतील याचं नेतृत्व लोणंद नगरीतील नागरिकच करतील आणि त्यांच्या शुभेच्छेनेच मला यश प्राप्त होईल, अशा प्रकारचं माझं नियोजन आहे. अशा प्रकारचं मी सेवानिवृत्त झाल्यानंतर लोणंदच्या संकल्पना, लोणंदच्या विकासाच्या एक एक संकल्पना मी मार्गी लावण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहीन.
फार सुंदर, अतिशय कल्पना सुंदर आहे सर. तुम्ही शंभर टक्के महिलांना आरक्षण दिलं. हा तुमचे विचार लोणंदच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोचवायचं आमचं चॅनल काम करत आणि जी तुम्ही आता इतकी सुंदर मुलाखत दिली आमच्या चॅनलला, खरोखर इथून पुढील तुमच्या ज्या काही इच्छा असतात त्या सर्व पूर्ण होवत हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि मुलाखत दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
मनापासून मी तुमच्या चॅनलचा आभारी आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.